नमस्कार, मी Kasturi, the inspired स्टोरीच्या मुंबई सिरीजच्या पार्ट थ्रीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आता यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाच्या इथे उभी आहे आणि अ, थेट तुमच्या घरातून ह्याचं पुण्यातलं सगळ्यात पहिल्या प्रयोगाला मी येऊन थांबलेली आहे. तर आपण त्याच्यातल्या काही अ, कलाकारांशी गप्पा मारलेल्या आहेत, काय गप्पा मारलेल्या आहेत, नाटक काय आहे, नाटकचे पात्र काय आहेत आणि अ, एका पात्राशी आपण बोललेलो आहोत, तर तो काय सांगतो या नाटकाबद्दल, त्याच्या डे टू डे जर्नीबद्दल, रुटीनबद्दल जाणून घेऊया. दादा, आम्ही तुम्हाला एक उत्कृष्ट नट, एकदम अतिशय अ, काय म्हणतात त्याला, विद्यवान असं नट म्हणून ओळखतो, पण <laughs> मला जाणून घ्यायचंय त्या पलीकडे अ, onkar raut कोण आहेत?
<laughs> बापरे. I hopefully मी एक चांगला माणूस आहे असं आपण म्हणायला हरकत नाही अ, त्या पलीकडे. आणि I am म्हणजे मी लिहितोही, मी दिग्दर्शनही केलेलं आहे एकांकिकेचं आणि होपफुली आता दोन हजार पंचवीस मध्ये कदाचित कमर्शियल नाटक कुठलं तरी एक दिग्दर्शित केलेलं किंवा लिहिलेलं नक्कीच रंगभूमीवर येईल, प्रयत्न तो असेल. आणि अ, हास्य जत्रेमुळे म्हणा किंवा बाकी अमीर हडकर आणि या सगळ्या कंपनीमुळे म्हणा, एक गायक म्हणूनही मला लोक <laughs> ओळखायला लागलेली आहेत, अ, किंवा त्या स्किटमुळे म्हणा लोचन मजनूच्या, तर त्याच्यावरही थोडं काम सुरू आहे.
बापरे,
तर let see, एक या वर्षी काही नवीन नवीन, हा नवीन काहीतरी सरप्राईज एलिमेंट असेल दरवेळी.
नवीन येणार आहे. मग अ, मला सांगा दादा की अ, काय म्हणतात त्याला, एवढे तुम्ही बिझी असता, एवढं तुमचं बिझी शेड्यूल असतं, त्यात प्रत्येक दिवस तुम्हाला वेगळा असतो, प्रत्येक एक ऍक्टर म्हणून वेगळा असतो, मग त्यात तुम्ही तुमचं पाठांतर म्हणा, हे कसं तुम्ही सांभाळता?
करेक्ट. हो हो हो. अ, ते आता अंगवळणी पडलंय टू बी व्हेरी ऑनेस्ट. आणि अ, मला असं वाटतं की ते आता भाग झालाय आमच्या कामाचा, की आता ते स्विच ऑन स्विच ऑफ करता येतं आम्हाला. सो ते म्हणजे का- ते आता ना एवढ्या वर्षाची रिहर्सल आहे, प्रॅक्टिस आहे आणि नाटकाची पण रिहर्सल असते, प्रॅक्टिस असते, तो त्याच्या त्याच्यामुळे तो आता एक पगडा आलेला आहे की हार्डली आता जसं विसरायला होत नाही. अं, जेवढं म्हणजे वाटतं की अरे हा की पाठांतर कसं होतं, तर I guess ते अंगवळणी पडलंय आता ऍक्टर्सच्या, त्यामुळे ते असं आहे.
पाठांतर केलं. मग अ, जे अ, तुमचे पात्र आहेत हास्य जत्रेत, त्यात तुम्हाला सगळ्यात जास्त कुठलं पात्र आवडतं?
अं, मला देवडूड आवडतं किंवा अं, ओंकारची गर्लफ्रेंड म्हणून एक स्किट आहे जिकडे मी आणि शिवाली ते करतो, तर ते तो रोल करायला मला खूप आवडतो.
बरोबर.
आणि एक आळशी माणसाचा एक रोल केला होता मी, ते नंतर परत झालं नाही, पण तो मला खूप आवडला होता.
<laughs> मग अ, प्रेक्षकांनी सगळ्यात जास्त कुठच्या तुमच्या पात्राला प्रतिसाद दिलाय?
सो या.
माझ्या मते सगळ्याच म्हणजे दिलाय बऱ्यापैकी. म्हणजे आता लोचन मजनू म्हणा, देवडूड म्हणा, किंवा तीच ओंकारची गर्लफ्रेंड मी म्हणालो ते म्हणा. सो बऱ्याच अं, यांना दिलेला आहे प्रतिसाद. असं काय म्हणजे असं वाटतं की अरे हे पण आवडतं तुम्हाला. म्हणजे आम्ही एक अं, मेवणा भाऊजी म्हणून आम्ही एक स्किट करतो, तर तर ते ते पण लोकांना तेवढंच आवडतं.
बरोबर.
हे बघून मला जरा आश्चर्य वाटतं, अरे यार thank you असं.
<laughs> मग अ, आता हास्य जत्रेतून तुम्ही नाटकाजवळ वळलेले आहात, तर तो प्रवास कसा आहे आणि तो कसा सुरू झाला?
अ, नाटक मी आधी ह्याच्या आधी केलेलं आहे. म्हणजे अशोक अ, सराफांबरोबर अ, लगीनघाई म्हणून एक नाटक आम्ही दोन हजार सोळाला केलं होतं. परत मंगेश कदम लीनाताई बरोबर अ, चल तुझी सीट पक्की म्हणून एक नाटक केलं होतं. सो नाटक मी करत आलेलो आहे आणि एकांकिकेत एकांकिका मी कॉलेजमध्येही करत आलोय सलग पाच वर्ष, नंतर पुढची चार वर्ष बसवलंही आहे. सो नाटकाचा प्रवास तसा माझ्यासाठी नवीन नाहीये आणि नाटक माझ्यासाठी नवीन नाहीये. माझं पहिलं प्रेम रंगभूमीच आहे या फील्ड मधला म्हणायला गेलं तर. अ, पण येस, सहा वर्षांनी मी ते नाटक करतोय आता. सो ते काय म्हणतो आपण, परत परत आला पंछी, पंछी घर वापस आ गया, घर वापसी जसं आहे की स्पायडरमॅन होम कमिंग कसं असतं, अ, तसं हे माझं होम कमिंग आहे.
घर वापसी. <laughs> होम कमिंग झालंय.
सो हा, सो ते तो एक आनंदाची गोष्ट आहे आणि माझ्याच टीम बरोबर आहे, ओळखीच्या माणसांबरोबर आहे, त्यामुळे त्याचा आनंद आता द्विगुणित झालेला आहे.
मग बरोबर. मग आता तुम्ही अ, काय म्हणतात, कॅमेरा समोर काम करत होतात इतके दिवस आणि आता तुम्ही डिरेक्ट ऑडियन्स समोर आलेले आहात, तर तो डिफरन्स तुम्ही कसा मॅनेज करताय?
हम्म, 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 हम्म. अ, नाटक आणि कॅमेरामध्ये म्हणजे मला पर्सनली असं वाटतं की नाटकामध्ये तुम्हाला होल बॉडीली तुम्हाला रिॲक्ट व्हावं लागतं, परफॉर्म करावं लागतं.
परफॉर्म करावं लागतं.
एक्झॅक्टली, कारण की तुम्हाला शेवटच्या रो पर्यंत तुमचा अभिनय दिसला पाहिजे, तुम्ही दिसला पाहिजे, तुमचा आवाज पोचला पाहिजे. हल्ली तरी लेपल असतात आणि हल्ली माईक सिस्टीम पण खूप चांगली असते, त्यामुळे तेवढे तेवढ्या फोर्सनी तेवढ्या ह्याच्यानी आवाजाने बोलावं लागत नाही. पण बॉडीली तुम्हाला रिॲक्ट करायला जास्त लागतं आणि कॅमेरा समोर it is more about face and facial expressions आणि basic हातवारे.
You can take a cut, you can take a cut.
Yeah yeah of course you can take a cut. पण आमच्या स्किटमध्ये तसं नसतं, कट नसतात, पण कॅमेरा समोर तुमच्याकडे कट असतात आणि जेवढे तुमचे डोळे बोलतील कॅमेरा समोर तेवढं ते जास्त इफेक्टिव्ह असतं.
Okay.
आणि स्टेजवर तुमची बॉडी जेवढी स्पोकन असेल तेवढे ते जास्त वर्क करतं. असं आहे. ते दोन बेसिक डिफरन्स मला वाटतं.
मग अ, मग आता तुमचं नवीन नाटक आहे आणि होपफुली हाऊसफुल चाललेत सगळे नाटक, तर तुम्ही त्या नाटकाबद्दल आणि पात्राबद्दल काय सांगाल?
<laughs> या अ, माझा राहुल नावाचा पात्र आहे आणि अ, घराघरात जसा एक तरुण मुलगा असतो प्रत्येकांच्या घरात तसाच तो मुलगा आहे. त्याच्या इच्छा आकांक्षा आहेत, ड्रीम्स आहेत. ऑफकोर्स वडिलांकडनं तेवढा पाठिंबा नाहीये आणि प्रत्येक घराघरातलं नाटक आहे. घराघरात जी सिच्युएशन असते ती सिच्युएशन या नाटकात आहे. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाला कुठला कुठला ना कुठला तरी एक भाग रिलेट होण्यासारखा आहे या नाटकातला. म्हणजे आईला म्हणा, बाबांना म्हणा, मुलीला, मोठ्या मुलीला, लहान मुलीला, लहान भावाला, मोठ्या भावाला, आजीला, आजोबांना, या सगळ्यांना कुठला ना कुठला तरी भाग रिलेट होण्यासारखा आहे. सो ते आपलं नाटक आहे असं मला वाटतं.
मग आता तुम्ही कितपत एक्सायटेड आहात या प्रयोगासाठी?
अरे खूप खूप एक्सायटेड आहे, कारण पुण्यातला <clears throat> हो हा, आणि पुण्यात परफॉर्म करायला नेहमीच आवडतं, कारण की पुण्याचा ऑडियन्स खूप क्रीम ऑडियन्स असतो आणि I love Pune audience.
की मी ऐकलं की हे house full आहे, पुण्यातला पहिला प्रयोग हाऊसफुल आहे. हो
So आणि तो शिस्तप्रिय पण असतो, शिस्तबद्ध पण असतो.
हो, टाइमात.
सो कलाकारांना पण एक त्या शिस्तीची जी गरज असते, डिसिप्लिनची गरज असते प्रत्येकालाच, तर ती पण इथे पुण्यात पूर्ण होते आणि I am really very excited.
You are very excited.
हो, कारण पुण्यातल्या ऑडियन्सला नाटक आवडलं तर नाटक चांगलं आहे असं एक माझा एक हे समज नाही माझा.
नाटक चांगलं आहे. हे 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 पुण्यातल्यांचं म्हणजे तुमची समज आहे, पण मुंबईत जर तुमचे हाऊसफुल झाले तर हे हाऊसफुल झालं असं म्हणतात मुंबईची लोक.
हा, आता ते परत एकदा व्यक्ती सापेक्ष आहे.
प्रत्येक
हा, पण नाही, पुण्यातलं ऑडियन्स is पुण्यातलं audience, I love I love them, I love.
your पुण्यातलं. मग ते जे प्रतिक्रिया असतात ते तुम्हाला येऊन कसं म्हणजे प्रतिक्रिया तुम्हाला सांगतात ते तुम्हाला कसं वाटतं live?
To be very honest ना, म्हणजे आता हा स्टेजवरून जे ऑडियन्स लाफ्टर्स देतात किंवा टाळ्या देतात त्या it is okay, पण असं समोर येऊन कोणी मला सांगितलं ना तर मी खूप कॉन्शियस होतो. मला I can't receive compliments.
<laughs>
मी खूप वेळा, अनेक वेळा मी thank you thank you thank you म्हणत राहतो जोपर्यंत ते <laughs> So I am really very conscious when they praise me किंवा जे नाटकाचं कौतुक करतात किंवा आपल्या पात्राचं कौतुक करतात, तेव्हा मी असं खूप कॉन्शियस असतो आणि मला काय कळत नाही मी काय रिॲक्ट करायचं.
संपत नाही, संपत नाही. रिॲक्ट हो, बरोबर.
सो कधी कधी ऑडियन्सला पण असं होत असेल की ह्याला नाही आवडत आहे का आम्ही <laughs> कौतुक करतोय ते.
<laughs>
तर पण मी आता तुमच्या मार्फतच सांगेन की नाही, मला आवडत असतं सगळं, फक्त मला ते कळत नाही कसं रिसीव, हा एक्सप्रेस कसं करू, कारण मी तेवढा ओव्हरवेल्म झालेलो असतो की यार एवढं आवडतंय हा, म्हणजे आपलं काम एवढं आवडतंय लोकांना, which is really nice, आणि आपण ते एक्सपेक्ट केलेलं नसतं आणि ते होत असतं.
एक्सप्रेस कसं करू, प्रतिसाद मिळालाय. राईट,
So it is really overwhelming.
very nice. मग एक ज्याला ऍक्टिंग मध्ये करिअर करायचंय त्याला तुम्ही एक तुमचा मेसेज किंवा एक ऍडवाइस काय द्याल?
खूप वाचा, खूप प्रत्येक पुस्तक जे मिळेल ते वाचा. पेपर असेल, पेपर पासनं खूप मोठमोठ्या कादंबऱ्यांपर्यंत सगळं वाचा. वेगवेगळ्या फिल्म्स बघा, वेब सिरीजेस बघा. आता तर आपल्याकडे खूप साधनं निर्माण झालेली आहेत ते बघण्यासाठी. तर जेवढं तुम्ही वाचाल आणि बघाल तेवढंच तुम्ही ॲज अन ऍक्टर म्हणून शिकाल. कारण की गायक हा नेहमी रियाज करत असतो, ऍक्टरचा असा रियाज नाही आहे. तर ऍक्टरचा रियाज हाच आहे की त्यांनी वाचणं आणि बघणं. आणि कारण कसं आहे, आपल्याला कधी तो रोल मिळेल हे आपण सांगू शकत नाही, पण त्या वेळेला आपण तयार असणं गरजेचं आहे.
तयार असून.
सो ती तयारी तुम्ही करत ठेवा, जेव्हा तो रोल मिळेल तेव्हा तुम्ही तयार असाल.
Thank you so much sir, तुम्ही टाइम दिल्याबद्दल तुमचा.
Thank you so much. अरे thank you, thank you, thank you so much, thank you.
Thank you so much. Thank you, thank you.